नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सुरमई फ्राय करणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम सुरमई व्यवस्थित धुवून तिला आता मॅरिनेट करून घ्यायचे. सुरमई छान 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यात आपण 1 चमचा हळद टाकणार आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आता व्यवस्थित वरून सर्व कोट झालं पाहिजे असं त्याला मॅरिनेट करून घेऊ. हाताने चोळून घ्यायचं व्यवस्थित, सर्व बाजूनी सर्व मसाला लागला पाहिजे. तर छान असा मसाला लागून रेडी झाले सुरमई. आता आपण त्याच्यात ग्रीन वाटण लावायचं आहे. तर छान असं सुरमईला आपण ग्रीन वाटण लावणार आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम ग्रीन वाटण घेतले, ती सगळं चोळून लावायचं आहे. ग्रीन वाटणसाठी लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचं वाटण केलेलं आहे. आता वाटण व्यवस्थित चोळून सर्व बाजूला सुरमईला लागली पाहिजे अशी लावून घ्यायची चोळून आणि अर्धा एक तासासाठी तसेच मुरत ठेवायची, म्हणजे छान असं त्याच्यात फ्लेवर जातो. कोथिंबीर ते टाकले का नाही आपण. आता बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून बारीक करू शकता. आता यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण जी सुरमई मॅरिनेट करून ठेवली होती त्याच्यावर छान असं कोट करून घेऊ रव्याचं आणि त्याला साईडला ठेवू. 5 ते 10 मिनटं रवा असा कोट करून फिश तशीच ठेवायची, लगेच तेलात नाही टाकायची. 5 ते 10 मिनटानंतर एका फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि छान गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये एक एक पीस सोडून घेऊ. तर आता छान व्यवस्थित त्याला शिजू देणार आहे. एक साईड झाली का नाही नंतरच दुसरी साईड पलटायची, लगेच नाही पलटायची. आता एक साईड झाली, आता दुसरी साईड पलटून घेऊ आपण. किती खरपूस झाली खालची बघू शकता. तर अशी सुरमई फ्राय करून घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.